आपल्याकडे काय काही लोकांची गाडी स्पीडनी जायला तयारीच असते आणि काही लोक अशी आहेत काही कार्यकर्ते असे आहेत आपल्या नागपूरच्या भाषेत ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत बुहारी फैल होतात सकाळी उठलं अभे तू काय करते तुले काय भेटन ते बावनपुळे फडणवीस रेस्त मंत्रीपद भेटते तू काय एवढी मरमर करते जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत बुहारी फैलवते होते म्हणजे ज्याची गाडी स्पीडनं चालली आहे त्याच्या गाडी ते एक स्पोक टाकून देते आणि त्याच्या पेट्रोलमध्ये थोडे सगळं शक्कर टाकूनच देते त्या बुहारी फैलवणाऱ्या सन्मान्य कार्यकर्त्यांना विनंती आहे तीन महिने तुम्ही घरी बसा तीन महिन्यात पुन्हा एकदा सरकार निवडून आणतो आणि मग तुमची बुहारी पण दूर करून देतो पण किमान जे कार्यकर्ते ताकदीनं मैदानात उतरून काम करतायत त्यांच्यामध्ये निराशा पसरवू नका बघा आपण छत्रपती शिवरायांचं सा नाव सांगतो छत्रपती शिवरायांचे मावळे पाच हजार असायचे समोर खानाच्या फौजा या लाखा लाखाच्या असायच्या पण छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना माहिती होत आपण केवळ राजा करता लढत नाहीये आपण देव देश आणि धर्मा करता आहे आणि म्हणून देव देश आणि धर्मा करता लढत असताना अशा प्रकारे पाच हजार मावळे तुडून बळायचे कि लाखाच्या फौजा त्या ठिकाणी जमीन दोस्त व्हायच्या आणि छत्रपती शिवरायांचं स्वराज्य त्या ठिकाणी तयार व्हायचं आपली लढाई एक वेळाला मुख्यमंत्री मंत्री, मंत्री करण्याकरता नाहीये आपली लढाई रयतेचं राज्य आणण्याकरताय प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन करण्याकरताय प्रत्येकाचं जीवन बदलण्याकरता ही लढाई आपण या ठिकाणी लढतो आहे आणि आपल्यावर ही जबाबदारी आहे बंधू भगिनी आपल्याला मैदानात उतरावंच लागेल आणि मी तुम्हाला विश्वास देतो तुम्ही ताकदीन जर मैदानात उतरलात या नागपूर जिल्ह्याच्या साई जागा महायुतीच्याच निवडून येतील हा विश्वास व्यक्त करतो